सव्वीस जून रोजी होणारी लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती त्यांनी उभारलेल्या धरणस्थळी राधानगरी येथे विविध उपक्रमांनी लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार आहे, अशी माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे जनक घराण्याचे वंशज राजे समरजितसिंह घाटगे यांनी राधानगरी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. पुढे बोलताना राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले की राधानगरी धरणस्थळी हा जयंती उत्सव साजरा करण्याचं हे पाचवं वर्ष आहे. राधानगरी धरणस्थळी हा उत्सव साजरा करण्यामागील हेतू हाच आहे की राजर्षी शाहू महाराजांचे नातू शाहू साखर कारखान्याचे संस्थापक दिवंगत राजे विक्रमसिंहजी घाटगे नेहमी म्हणत असत की राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना आजच्या समाजानं जयंतीपुरतं पुतळा व प्रतिमा पूजनापुरतं मर्यादित ठेवलाय, मात्र त्यांचं कार्य इतकं भव्य दिव्य आहे की ते संपूर्ण जगाला दिशादर्शक ठरणार आहे. हे कार्य जगासमोर आणता येईल असा आदर्श पद्धतीने जयंती झाली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे राधानगरीला मुक्त हस्ते निसर्ग सौंदर्याची उधळण केली आहे. शहरातील पर्यटकांना नेहमीच याची भुरळ पडते. या निमित्तानं पर्यटक यावेत व स्थानिक नागरिकांनी याचा फायदा व्हावा हा उद्देश आहे. जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्याची माझी संकल्पना माझी नाही तर राधानगरी परिसराच्या वाडीतील एका धनगरानं मला ती सुचवली. जन्मोत्सव समितीनं मला व पत्नी नवोदिता घाटगे यांना उपस्थित राहण्याबद्दल विनंती केली. त्यानुसार आम्ही या ठिकाणी सलग पाचव्या वर्षी या जयंती सोहळ्यास येत आहोत. त्यामुळे बहुजन समाजाचा हा जन्मोत्सव सोहळा राजर्षी शाहू महाराजांचे विचार देशभर पोहोचवतील अशा भव्य दिव्य पद्धतीनं करण्याचा मानस आहे. शाहूप्रेमी सर्व नागरिकांनी या जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही त्यांनी केलं. या निमित्तानं आयोजित विविध कार्यक्रमांची माहिती देताना संभाजी आरडे म्हणाले की सकाळी दहा वाजता धरणातील पाण्याचे कलश जलाभिषेकासाठी राजे समरजितसिंह घाटगे व त्यांच्या पत्नी राजमाता जिजाऊ महिला समितीच्या कार्याध्यक्षा सौ नवोदिता घाटगे यांच्यासह बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीतील जोडपी आणतील. सकाळी अकरा वाजता शाहूंच्या पुतळ्यास विधिवत जलाभिषेक, पुतळा पूजन व अभिवादन कार्यक्रम होईल. कार्यक्रमस्थळी मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक व शाहीर गाण्याच्या कार्यक्रमाचंही आयोजन केलं आहे. या पत्रकार परिषदेस दत्तात्रेय मेडशिंगे, रवीश कौलवकर, विलास रणदिवे, सचिन मगदूम, धैर्यशील इंगळे, रणजित पाटील आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची दीडशेव्या जयंतीनिमित्ताने चार वर्षापूर्वी जे आमच्या समितीने एक सुरुवात केली की शाहू महाराजांचं वंशज म्हणून त्यांच्या जे कृतीचं प्रतीक आहे राधानगरी धरण, ज्याची अंमलबजावणी स्वतः पिराजीराव महाराजांनी केली होती, तिथं आम्ही जयंती साजरी करायला सुरू केली. कारण मला असं वाटतं की त्यांच्या कृतीच्या स्मारकातून आपण जयंती साजरी केली तर त्यांचं कार्य आपण देशभरात पोचू शकू. आणि त्या अनुषंगाने येत्या सव्वीस जूनला आपण इथं कार्यक्रम ठेवलेत. सकाळी दहा सव्वा दहा वाजता आमचं इथं आगमन होईल आणि तिथून मग खाली जो पुतळा आहे त्याचं हार घालून पूजन करून नंतर जे जलकलश आहे त्याचं पाणी घेऊन आम्ही परत कार्यक्रमस्थळाला येऊन बारा बलुदांचं एकत्र करून आपण एक जलाभिषेकचा कार्यक्रम घेतो आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकं तिथं असतील, मर्दानी खेळ असतील, हे सगळे तिथं आपण लोकांसमोर ते चालू राहणार आहेत. आणि एक माझं जे हेतू आहे की धरणावर आपण शाहू जयंती का साजरी करतो, कारण राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी जे धरण बांधलं ज्याच्यामुळं पूर्ण जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. आणि खरंच बघा ना, या धरणाचा अजून एक पर्सेंटचं लिकेज होत नाही आणि ऑटोमॅटिक दरवाजे आहेत. हे त्या काळामध्ये त्यांनी जे विजन देऊन ठेवली त्यासाठी मला असं वाटतं की पूर्ण देशभरामध्ये या धरणाचा प्रचार आणि प्रसार आणि त्यांच्या कृतीच्या स्थानातून आपण जेव्हा हे करतो तर मला असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज बघा आपण की आम्ही सुरुवात केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अजून समित्या तयार होऊन वेगवेगळे कार्यक्रम जयंतीवर व्हा इथं धरणावर व्हायला लागले. आणि राधानगरीची टुरिझम जे पर्यटन आहे हे माझा हेतू आहे की हा वाढला पाहिजे आणि येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लोकं इथं आली पाहिजे. आणि टुरिझम वाढलं तर जे ॲग्रो टुरिझम आहे, छोटे छोटे हॉटेल्स असतील, रिसॉर्ट्स असतील जे सुरू होतील त्याला मोठ्या प्रमाणामध्ये इकडच्या लोकल लोकांना त्या व्यवसायाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू एक मोठा चालना मिळेल आणि त्या अनुषंगाने आपण हे कार्यक्रम करतो आहे. आणि त्यासाठी शाहू महाराजांचं वंशज म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मोठ्या संख्येमध्ये या कार्यक्रमाला सहभागी होऊन राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची दीडशेवी जयंती फार मोठ्या प्रमाणात आपण सगळी साजरी करू.